नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स व इंजिनियर्स घडविणारा 14 वर्षांचा अनुभव म्हणजेच श्री गुरुकुल विद्यापीठ व ज्युनियर कॉलेज राजुरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ज्ञान, संस्कृती आणि श्रमपूजा ही गुरुकुल शिक्षणाची मूलभूत उद्दिष्टे प्रत्यक्ष साकारणारी श्री गुरुकुल विद्यापीठ व ज्युनियर कॉलेज राजुरी. इयत्ता 10वीमधून इयत्ता 11वी विज्ञान शाखेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गुरुकुल स्क्रीनिंग टेस्ट 31 मार्च 2025 रोजी, वेळ आहे 10 वाजेपासून ते 12 वाजेपर्यंत. इयत्ता 10वी विज्ञान आणि गणित महाराष्ट्र राज्य स्टेट बोर्ड, CBSE board, ICSE बोर्डाच्या अभ्यासक्रमाप्रमाणे स्वतंत्र प्रश्नपत्रिका असेल. निवड चाचणी प्रक्रिया. 1. परीक्षा बहुपर्यायी स्वरूपाची असेल, म्हणजेच MCQs. 2. परीक्षेचा कालावधी हा 2 तास असणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. 3. परीक्षेचा निकाल त्याच दिवशी एका तासानंतर लागला जाईल. 4. निकालानंतर पहिल्या 20 गुणवंत विद्यार्थ्यांना मेडिकल विभागामध्ये व पहिल्या 20 गुणवंत विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी विभागामध्ये फी घेऊन प्रवेश निश्चित केला जाईल. गुरुकुलची वैशिष्ट्ये. 1. एकाच ठिकाणी शिक्षण, निवास व नाश्ता आणि जेवणाची उत्तम सोय. 2. दररोज घड्याळी 12 तास शिकवणे व करून घेण्याचे टाईम टेबल काटेकोरपणे पाळले जाते. 3. DPP, mind map, final touch, flow chart इत्यादी शैक्षणिक साहित्य दिले जाईल. 4. PCM 300, PCB 720 marks, mock test, cumulative test, grand test planning. 5. प्रत्येक टेस्टनंतर पेपर डिस्कशन, परफॉर्मन्स ॲनालिसिस, मार्गदर्शन. 6. डाऊट क्लिअरिंगसाठी प्राध्यापकांशी थेट संपर्क व मेंटरशिप उपलब्ध. 7. अभ्यासक्रम वेळेत संपवून सराव परीक्षांवर भर दिला जाईल. आणि 8. PCB ग्रुपसाठी क्रॉप सायन्स व PCM ग्रुपसाठी इलेक्ट्रॉनिक्स विषयांची सोय उपलब्ध. इयत्ता 11वीचे वर्ग दिनांक 2 एप्रिल 2025पासून नियमित चालू होतील. नाव नोंदणीसाठी संपर्क करा 7218483630 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9850023456.
श्री कृष्ण अर्जुना शैक्षणिक संस्था कोल्हापूर संचलित श्री गुरुकुल विद्यापीठ व ज्युनियर कॉलेज राजुरी येथे इयत्ता 10वीमधून इयत्ता 11वी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गुरुकुल स्क्रीनिंग टेस्ट आयोजित करण्यात आलेली आहे.
सदर परीक्षा ही 2 तासाची असेल. या परीक्षेचे 2 विभाग करण्यात आलेले आहेत. PCB म्हणजेच वैद्यकीय विभागासाठी असणारी परीक्षा आणि PCM म्हणजे अभियांत्रिकी विभागासाठी असणारी परीक्षा. सदर परीक्षेचे स्वरूप हे खालीलप्रमाणे असेल. एक म्हणजे सदर परीक्षा बहुपर्यायी स्वरूपाचीच म्हणजे MCQ type असेल. याच्यामध्ये 3 विषय समाविष्ट करण्यात आलेले असतील. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स हे PCM ग्रुपवाल्यांसाठी असेल आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे PCB म्हणजेच वैद्यकीय विभागासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे विषय अनिवार्य असतील. या परीक्षेमध्ये त्या विषयामध्ये समाविष्ट असणारे क्वेश्चनचं स्वरूप असं असेल की फिजिक्ससाठी 30 MCQ असतील, केमिस्ट्रीचे 30 MCQ असतील, मॅथ्सचे 40 MCQ आणि बायोलॉजीचे 40 MCQ असतील. म्हणजेच PCB ग्रुपसाठी 100 MCQचा पेपर 400 मार्कचा असेल. तसेच PCM म्हणजे अभियांत्रिकीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 100 क्वेश्चनचा पेपर 400 मार्कचा असेल. सदर परीक्षेचे मूल्यमापन करत असताना निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसेल. प्रत्येक क्वेश्चनला 4 मार्क देण्यात येतील आणि ही परीक्षा झाल्यानंतर लगेच 1 तासामध्ये त्याचा रिझल्ट डिक्लेअर करण्यात येईल आणि रिझल्ट डिक्लेअर केल्यानंतर PCB ग्रुपसाठी जे विद्यार्थी बसलेले आहेत त्यामधील पहिले 20 गुणवंत विद्यार्थी जे असतील त्यांना नीट म्हणजेच जो वैद्यकीय विभागासाठी जाणारा PCBचा ग्रुप जो आहे त्या डिव्हिजनमध्ये त्यांचं ॲडमिशन निश्चित करण्यात येईल. तसेच PCM ह्या ग्रुपसाठी जे बसलेले विद्यार्थी आहेत त्यातले पहिले 20 गुणवंत विद्यार्थी सिलेक्ट करून त्यांचा ते जे विद्यार्थी अभियांत्रिकी विभागासाठी जे JEEची परीक्षा तयारी करणार आहेत त्या डिव्हिजनसाठी त्यांचे ॲडमिशन कन्फर्म करण्यात येतील. त्यानंतर त्याच दिवशी त्यांची फी जमा करून ॲडमिशन निश्चित करून घेण्यात येईल आणि सदर 11वीचा क्लास हा 2 एप्रिलपासून चालू करण्यात येईल. सर्व पालकांना एक विनंती आहे की कोणत्याही कारणास्तव एकदा घेतलेले ॲडमिशन पुन्हा रद्द होणार नाही व भरलेली फी पुन्हा परत मिळणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. Thank you.
ज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचारधारेनं आमच्या संस्थेचे संस्थापक माननीय आदरणीय बापू व काकी यांच्या विचारातून ह्या सांगोला तालुक्यातील राजुरी या गावामध्ये आज मोठ्या प्रमाणात इंजिनिअरिंग आणि मेडिकलला मुलं या ग्रामीण भागातली गेली आणि या संस्थेची भव्य इमारत, डायनिंग हॉल, इतर डे स्कूल आणि येथील सर्व प्राध्यापक वर्ग, अनुभवी शिक्षक याशी मुलांना जेवणासाठी येथील जे त्या मुलांना धान्य किंवा पालेभाज्या दिल्या जातात त्या सेंद्रिय पद्धतीनं शेतामध्ये पिकवलेल्या त्या दिल्या जातात आणि मुलांना आम्ही संध्याकाळी जेवण झाल्यानंतर जे दूध देतो ते स्वतः आमच्या संस्थेच्या संस्थाप्रमुख आदरणीय बापू यांचा जो म्हैशीचा गोठा आहे त्या गोठ्यातून ज्या म्हैशी दूध मिळालं जातं ते आम्ही दूध मुलांना दिलं जातं. प्रमाणे आमच्या संस्थेची दुसरी शाखा म्हणण्याबरोबर डे स्कूलची जी शाळा आहे त्या डे स्कूलच्या मुलांना नेण्या येण्यासाठी स्वतंत्र बसची सोय केलेली आहे आणि त्या मुलांची शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालवली जात आहे.
श्री कृष्णा अर्जुना शैक्षणिक संस्था कोल्हापूर संचलित श्री गुरुकुल विद्यापीठ राजुरी या ठिकाणी जेवण विभाग सकाळी 7 वाजता बरोबर नाश्ता, 7 दिवस 7 आयटम, त्यामध्ये पोहा, उपीट, मसाले भात, मिसळपाव, इडली सांबर अशा प्रकारचा साप्ताहिक नाश्ता दररोज सकाळी 7 वाजता या ठिकाणी बरोबर वेळेवर दिला जातो. त्यानंतर 12 वाजून 15 मिनिटांनी दुपारचा लंच, त्यामध्ये एक सुकी भाजी, एक पातळ भाजी, वरण भात, चपाती आणि साईडला त्या ठिकाणी शेंगदाणा चटणी असेल, दही करडा असेल, सलाडमध्ये काकडी, गाजर या ठिकाणी सातत्याने दिलं जातं आहे. दुधाचे पदार्थ प्रत्येक रविवारी स्वीट या ठिकाणी श्रीखंड असेल, बासुंदी असेल, दही असेल, ताक असेल, मठ्ठा असेल, अशा प्रकारचा उपक्रम या गुरुकुल विद्यापीठ राजुरीच्या जेवणामध्ये दुपारी दिला जातो. त्यानंतर 5 वाजता सायंकाळी ब्रेकफास्ट असतो, त्यामध्ये देशी केळी ही घरचीच आहे. त्यानंतर स्नॅक्समध्ये असते भेळ, भडंग, चिवडा आणि ज्या सीझनला जे फळं उपलब्ध असतील ते फळं या ठिकाणी 5च्या नाश्त्याला दिली जातात. त्यानंतर रात्रीचं जेवण बरोबर 8:15ला, त्यावेळेसुद्धा एक पातळ भाजी, एक सुकी भाजी, चपाती, भात, वरण अशा प्रकारे जेवण संध्याकाळचं. आणि त्यानंतर मुलं झोपायच्या अगोदर प्रत्येकांना दूध, दुग्धपान करून त्या ठिकाणी सर्वांना झोपायला सोडलं जातं आहे. अशा प्रकारची दिनचर्या, यामध्ये कुठलाही बदल होत नाही. टायमिंग वेळेवर हे सर्व काही दिलं जातं. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.